गेल्यानंतर एक ते रामकृष्ण हरी म्हणून मतं मागतायत. आपण सांगितलं पाहिजे, रामकृष्ण हरी यांना आता पाठवा घरी आणि म्हणून यांना घरी पाठवण्याचं काम तुम्हाला मला करायचं आहे. दादा, त्यांनी सांगितलं की मी अजितदादांना निवेदनं दिली आणि माझं काम केलं नाही. जिल्हा नियोजन समितीवर मी काम करतो. आमच्या निर्मलाताई पानसरे, अरुण शेठ चांबारे, अनिल बाबा, आमचे झेडपीचे अनेक माजी माजी पदाधिकारी आहे. दादा, आपल्या 9 जिल्हा नियोजन समितीच्या बैठका झाल्या 5 वर्षामध्ये. कोविडच्या संकटामुळे काही बैठका ऑनलाईन झाल्या. आपले विद्यमान खासदार अमोल कोल्हे जिल्हा नियोजन समिती हक्काचं व्यासपीठ असताना, प्रश्न सोडवायला संधी असताना दादा 9 पैकी 6 बैठकांना हे गैरहजर आहे, 2 बैठकांना सही करून गेले. अख्ख्या 5 वर्षामध्ये एकाच बैठकीला हा माणूस उपस्थित आहे. कसे तुमचे माझे प्रश्न सोडू शकतो? कसा तुम्हाला मला न्याय देऊ शकतो? ज्याला बैठका जायला वेळ नाही, ज्याला योजना माहीत नाही, ज्याला प्रशासन माहीत नाही, असा खासदार आपल्या कामाचा नाही. केंद्र सरकारच्या योजना, नरेंद्रजी मोदी यांनी अनेक योजना त्या ठिकाणी दिल्या. दादा, दिशा समितीमध्ये देखील खासदार फिरकले नाही, केंद्राच्या योजना राबवल्या नाही. अशा निष्क्रिय गायब खासदारांना गाडण्याचं काम, घरी काटवण्याचं काम आपण सगळ्या मतदारांनी करावं, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बुटे पाटील.